श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात अनेक वर्षांनंतर मृग नक्षत्रात पाऊस, खरीपाच्या पेरणीला सुरुवात. लातूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे शिवाजी काळगे विजयी आणि जागतिक पर्यावरण दिन विविध उपक्रमांनी साजरा.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लातूर जिल्ह्यात अनेक वर्षांनंतर मोसमी पावसाला मृग नक्षत्रातच जोरदार सुरुवात झाली. या पावसामुळे रेणा, मांजरा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. जिल्ह्यातल्या आठ मध्यम आणि एकशे चव्वेचाळीस लघु पाटबंधारे प्रकल्पाच्या पाणीसाठ्यात वाढ होत आहे. जिल्ह्यातल्या तीनही नदीवरील सत्तावीस बॅरेजमधल्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. पहिल्याच पावसात उदगीर नळेगाव या मार्गावर तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आलेला पूल तुटल्यामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ बंदही ठेवावी लागली होती. या मोसमात पहिल्याच नक्षत्रात पेरणीयोग्य पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीच्या कामाला सुरुवात केली आहे. उदगीर आणि जळकोट तालुक्यातली खरीप हंगामातल्या पेरणीची आढावा बैठक युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी घेतली. शेतकऱ्यांचं उत्पन्न आणि उत्पादन वाढवण्यासाठी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. लातूर जिल्हा हा सोयाबीन उत्पादनासाठी देशभर प्रसिद्ध आहे. दहाही तालुक्यात सोयाबीनचा पेरा करण्यासाठी शेतकरी आघाडीवर असून सर्वाधिक पेरा औसा तालुक्यात झाला आहे. बाजारात डाळवर्गीय पिकांना चांगला भाव मिळत असल्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी सोयाबीनसोबतच तूर, मूग, उडीदाची पेरणीही गतवर्षीच्या तुलनेत मोठ्या प्रमाणावर केली आहे. तुरीचा पेरा उदगीर तालुक्यात जास्त आहे. बावीस तारखेपर्यंत एकूण पेरणीच्या चव्वेचाळीस टक्के पेरणीचं काम पूर्ण झाली असल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी आर टी जाधव यांनी दिली. शेतकऱ्यांना पेरणीसाठी बी बियाणे, खते मुबलक प्रमाणात मिळावेत, त्यांची अडवणूक होऊ नये यासाठी कृषी विभागानं दक्षता घेतली असून जिल्ह्यातल्या एकोणीस निविष्ठा दुकानदारांविरुद्ध कारवाई सुद्धा केली आहे. लातूरातल्या खुल्या कारागृहातही यंदा बारा एकरावर सोयाबीनची पेरणी केली जाणार असून भाजीपाला लागवडही केली जाणार असल्याचं प्रभारी तुरुंग अधिकारी एस एस हिरेकर यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्यात दोनशे हेक्टरवर भरड धान्याची पेरणी करण्यासाठी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी पुढाकार घेतला आहे. भरडधान्य पेरणीचा शुभारंभ जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते औसा तालुक्यातल्या लोदगा इथं करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांनी लामजना इथं शेतावर जाऊन टोकन पद्धतीनं पेरणीचं प्रात्यक्षिक पाहिलं. लोकसभा निवडणुकीत लातूर राखीव लोकसभा मतदारसंघावर असलेलं भाजपचं वर्चस्व काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी संपुष्टात आणलं आहे. यंदाच्या निवडणुकीत काळगे यांनी भाजपचे सुधाकर शृंगारे यांचा सोळा हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव केला. नवनिर्वाचित खासदार काळगे यांनी लातूर मतदारसंघात केंद्रीय पातळीवरील शिक्षण संस्था सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगून मतदारसंघातली पाण्याची समस्या सोडवण्यास प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं. वैद्यकीय प्रवेशासाठीच्या नीट युजी पेपरफुटी प्रकरणी दहशतवाद विरोधी पथक एटीएसच्या नांदेड शाखेनं लातूर इथल्या दोन शिक्षकांना अटक केली. त्यातील जलील पठाण यांना दोन जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून अन्य दोन शिक्षक सोलापूर जिल्हा परिषद शाळेतले संजय जाधव आणि धाराशिव जिल्ह्यात उमरगा इथले इरण्णा कोनगुलवार यांची कसून चौकशी सुरू आहे.
लातूर जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून विविध चौसष्ट प्रकारच्या पोलीस भरतीला सुरुवात झाली. चौसष्ट जागेसाठी पाच हजार तीस उमेदवारांनी अर्ज केले आहेत. शारीरिक मैदानी चाचणी घेणं सुरू झालं आहे. पोलीस भरतीसाठी कोणत्याही उमेदवारानं फसव्या आमिषाला बळी पडू नये असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी केलं. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं लातूर जिल्ह्यातल्या सातशे शहाऐंशी ग्रामपंचायतींमध्ये माझा जिल्हा हरित जिल्हा या उपक्रमाअंतर्गत वृक्ष लागवडीसाठी सीडबॉल विविध रोपे तयार करण्यात आली आहेत. सीडबॉल तयार करण्याचा शुभारंभ महाराणा प्रताप नगर इथं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. कृषी महाविद्यालयाच्या परिसरातही यंदा चार एकरवर मियावाकी पद्धतीचं जंगल सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं निर्माण करण्यात येणार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांचं फुले देऊन स्वागत करण्यात आलं. तसंच प्रत्येक मुलानं एक झाड लावावं यासाठी एक रोपटंही देण्यात आलं. काही शाळांमध्ये गावातल्या शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवड करून माझा जिल्हा हरित जिल्हा या उपक्रमात सहभाग घेतला. वटपौर्णिमेच्या निमित्तानं वडाच्या झाडाच्या पूजनासोबतच वडाच्या झाडाची लागवडही जिल्ह्यात मोठ्या संख्येनं करण्यात आली. वनविभागाच्या वतीनं साखरा या ठिकाणी वडाच्या झाडाची लागवड करून वड कॉरिडॉर तयार केला आहे. वटपौर्णिमेला एक झाड लावण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं होतं. त्याला जनतेनं मोठा प्रतिसाद दिला. अहमदपूर तालुक्यातल्या देवकरा इथं गाव आणि परिसरात तब्बल पाच हजार वृक्ष लागवडीचा संकल्प करून त्याचा प्रारंभही जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. वटपौर्णिमेच्या दिवशी लातूर जिल्ह्यात वृक्ष लागवडीचे गुगल मॅपिंग आणि जिओ टॅगचे फोटो प्रशासनाच्या साईटवर टाकण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यावरून सायंकाळी सहा वाजेपर्यंत एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार झाडाची लागवड करण्यात आली असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी अहिल्या गाठाळ यांनी दिली. जागतिक योग दिनाच्या निमित्तानं सहा हजार योगप्रेमींनी जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर योगसाधना केली. शाळा महाविद्यालयातही योगसाधना करण्यात आली.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.